पन्हाळा तालुक्यामध्ये भात पीक चांगलंच बहरलं असून काही ठिकाणी भाताच्या लोंबी बाहेर पडल्या आहेत. यातूनच शेतकरी वर्गाला आगामी सुगीची चाहूल लागली आहे. पन्हाळा तालुक्यामध्ये सध्याच्या काळात संकरित बियाणांचा वापर होत असून वापरलेले बियाणे किती दिवसात परिपक्व होणार याची माहिती बियाणे खरेदी करतानाच बियाण्यांच्या कंपन्या व कृषी सेवा केंद्र चालक देत आहेत. मात्र पूर्वीच्या काळी संकरित बिने मात्र पूर्वीच्या काळी संकरित बियाणांऐवजी घरातीलच टपोरे दाणे असलेली बियाणे पेरणीसाठी वापरले जायचे. त्यामुळं उगवून आलेलं पीक परिपक्व होण्यासाठी किती दिवस लागणार याचा निश्चित अंदाज येत नव्हता. मात्र पिकातून बाहेर पडलेल्या लोंबीवरून इथून पुढे पीक परिपक्व होण्यास एक महिना लागणार असा पक्का अंदाज जुने जाणते शेतकरी लावत असत. म्हणजेच लोंब बाहेर पडल्यानंतर पीक परिपक्व होण्यासाठी अंदाजे एक महिन्याचा कालावधी लागत असून याचाच उल्लेख लोंब दावी महिना लावी अशा शब्दात केला जातो. सध्याच्या काळात वापरल्या जाणाऱ्या संकरित बियाणे खरेदीवेळी पीक परिपक्व होण्यास किती दिवस लागणार याची माहिती मिळत असली तरी भात पिकवून व लोंब बाहेर पडल्यानंतर पीक परिपक्व होण्यास एक महिन्याचा कालावधी लागत असल्याची माहिती शेतकरी आपल्या अनुभवातून देत आहेत.